न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
बांगलादेशात सुरू असलेल्या अल्पसंख्याक हिंदू बांधवांवरील अत्याचाराविरोधात सकल हिंदू समाज, हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने मोठ्या संख्येने shrirampur शहरातून रॅली काढत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय.
निषेध करण्यात येत आहे. जागो जागो हिंदू जागो, जय श्रीराम. अरे जाती पाती सोडा, हिंदू धर्म जोडा. जय श्रीराम.
बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदू बांधवांवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात तसेच इस्कॉनचे प्रमुख चिन्मय कृष्णादास यांची सुटका त्वरित करावी, धार्मिक स्थळांवरील हल्ले थांबवावेत, अल्पसंख्याक हिंदू समाजावरील होणाऱ्या अत्याचाराची त्वरित दखल घेण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी सकल हिंदू समाज, राष्ट्रीय श्रीराम संघ, हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने shrirampur शहरातून रॅली काढत तहसील कार्यालय येथे तहसीलदार यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
अल्पसंख्याकांच्या नावाखाली विशिष्ट समाजाच्या तुष्टीकरणासाठी निघायला तयार नाही तर काँग्रेसवाले इथं निषेध करतायत, ना मुस्लिम समाजातला निषेध करतोय, त्यांना का नाही वाटत? एक जर तुमचा हमासचा मेला तर तुम्ही इथे निषेध करताय, बोलताय, गाड्या काढताय.
यावेळी व्यास महाराज, राष्ट्रीय श्रीराम संघाचे संस्थापक सागर बेग, भाजपाचे नितीन दिनकर यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या.
बांगलादेशमध्ये जी विदारक परिस्थिती आज निर्माण झालेली आहे, जिहाद्यांकडून त्या ठिकाणी अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर, हिंदू माता भगिनींवर जो अत्याचार चाललेला आहे, संपूर्ण विश्व हे अत्याचार सोशल मीडियावरनं बघत आहे. कुठे मुस्लिम राष्ट्रांमध्ये जर अशा काही घटना घडल्या तर संपूर्ण जगाचा मानवाधिकार आयोग लगेच जागा होतो आणि आज आमच्या बांगलादेशमधल्या हिंदू संतांवर आणि तिथल्या माता भगिनींवर अत्याचार होत असताना जगातला मानवाधिकार आयोगातला एकही सदस्य काही बोलत नाही, निषेध करत नाही. आणि म्हणून आम्ही समस्त हिंदू समाजाच्या वतीने आज या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की जे काही सगळं बांगलादेशमध्ये चाललेलं आहे ते लगेच थांबलं पाहिजे आणि जे जे काही राष्ट्र याच्या मागे काही काम करतायत त्यांचाही बंदोबस्त युनोनं केला पाहिजे, अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी आम्ही देण्याकरता आलेलो आहे.
ज्या बांगलादेशमध्ये आपल्या हिंदू मुलींवर बलात्कार चालू आहे, ज्या हिंदू तरुणांवर, ज्या हिंदू सर्व हिंदू समाजावर जो काही अन्याय चालू आहे तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि तिथं चिन्मय दास स्वामी यांना कुठलाही गुन्हा न करता त्यांना अटक केली, त्यांची सुटका झाली पाहिजे. यासाठी आपला सकल हिंदू समाजाच्या वतीने सर्व हिंदू लोकांनी मोर्चा काढलेला आहे आणि माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही सर्वांनी मिळून निवेदन दिलं आहे.
सर्व हिंदू समाज आज या shrirampur या ठिकाणी एकत्रित आलेला आहे. हिंदू समाजाची मागणी फक्त एवढीच आहे की ज्या बांगलादेशमध्ये हिंदूवरती अन्याय होतो तो अन्याय तुर्तास थांबला पाहिजे. भविष्यात अशा प्रकारची घटना घडली नाही पाहिजे. त्या ठिकाणी जे इस्कॉनचे संत आहेत की ज्यांनी भगवे वस्त्र परिधान केले, गळ्यामध्ये माळ घातली, हातामध्ये भगवद्गीता घेतली, म्हणून त्यांच्यावरती हाल होत आहेत, त्यांच्यावर हल्ले होत आहेत, आमच्या माता भगिनीवरती त्या ठिकाणी बलात्कार होत आहेत, ते थांबले पाहिजे. अन्यथा प्रशासनाने त्याची दखल घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी, यासाठी या ठिकाणी सगळ्यांची मागणी आहे.
आज या ठिकाणी सर्व साधू संत व सर्व हिंदू समाज यासाठी एकत्र झाला आणि बंगाल देशामध्ये होत असलेला हिंदूवरती अत्याचार, तो अत्याचार त्वरित थांबवावा, साधू संतांवरती चाललेला अत्याचार तो थांबवावा, यासाठी या ठिकाणी तहसीलदाराला निवेदन देण्यासाठी सर्व संत व हिंदू समाज एकत्रित आलेला आहे, हेच या ठिकाणी सांगतो. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.
पडून जाईल. इतकी नालायक आणि इतकी
यावेळी मोठ्या संख्येने सकल हिंदू समाज, हिंदुत्ववादी संघटना तसेच राष्ट्रीय श्रीराम संघाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, shrirampur.